माझ्या या काळजाचा तुकडा तो सुद्धा त्या परमेश्वराने माझ्यापासून हिरावून नेला ग. मग बोल ना, कुणासाठी जगू मी?
तुला जगावं लागेल. हे बघ अंजली, तुला जगावं लागेल. अगं माणसाच्या जीवनात सुख येतात, दुःख येतात आणि निघून जातात, पण जगणं सोडून द्यायचं का? नाही ना? हं? हे बघ, आलेल्या प्रसंगाला तोंड देणे हे तर आपला गुणधर्मच असते. आणि जर अशीच तू तोंड देत दिली नाहीस तर तुझं कसं होणार? हे बघ, आता गेलं गेलं झालं ते सगळे गंगेला मिळा मिळाली म्हणून मागेच सांगितलंय आणि आताही सांगते तुला, आपल्या आयुष्याची नवीन सुरुवात कर, तू लग्न कर ग. नाही म्हणू नकोस तू, माझं ऐक.
नाही रागिणी, आता हे शक्य नाही ग.
का शक्य नाही? आ का शक्य नाही? अगं तुझ्या पुढे पुरे आयुष्य पडलेलं आहे आणि हे आयुष्य जगताना माणसाला किती ठेचा लागतात हे तुला नाही तुला नाही कळत का?
मला माहित आहे.
अगं ज्याला ज्याला हे सगळं भोगावं लागते ना त्यालाच कळते.
हे बघ अंजली, अगं खरं तर मला सुद्धा हेच वाटते. हे बघ, अगं खरं तर तू या जीवनाची नवीन सुरुवात करावीस. हे बघ हे बघ अंजली, अगं तू लग्न करून तू आपला नवीन संसार सुरू कर. हे बघ, अगं मी आज आहे उद्या नाही, पिकलं पान कधीही गळून जाईल.
ऐकलंस काका काय म्हणतात ते?
पण बाबा, लोक, हा समाज, समाज काय बोलेल हो?
हा समाज,
कालच तिचा नवरा मेला आणि आज आज लगेच पुन्हा लग्नाचा उंबरठा गाठायला निघाली. हा,
अगं अगं या समाजाचं काय घेऊन बसलस तू? हा, अगं हा समाज आज बोलेल उद्या विसरून जाईल, पण पोरी पोरी तुझं आयुष्य पडलंय. आणि हो, मी मी तुझा बाप, मी तुला परवानगी देतोय.
हे बघ अंजली, सदा काका म्हणतात ना ते अगदी बरोबर म्हणतात. तू आता काही विचार करू नकोस. आणि हो, माहितीये का तो संग्राम तुझ्यावर किती प्रेम करते माहितीये ना तुला? आणि त्याने तर मला सगळी काही हकीकत सांगितलं. आणि हो, एवढंच नाही तर सगळं काळे धंदे करत होते ना ते सोडून दिलंय त्याने. चांगल्या मार्गाने लागलाय ग तो, म्हणून म्हणते आता लग्न कर. आणि तुला सुद्धा आवडते ना? अगं मला माहितीये, तू जरी मला सांगितली नाहीस ना तर तुझ्या मनामध्ये काय आहे काय नाही ते सगळं काही मी तुझ्या मनातल्या भावना ओळखली.
पण रागिणी, मला एक सांग, माझ्यासारख्या कलंकित स्त्रीचं कोणी कोणी स्वीकार करेल का ग? हा? खरे तर मी तर त्या व्यक्तीच्या लायकीचीच नाहीये ग.
अगं अशी बोलू नकोस ग. अगं खरं तर मी तुझ्या लायकीच नाही. अगं अगं हाताने इतके गुन्हे केलेत, इतके खून केलेत, इतक्या लोकांच्या लोकांचे घरदार जाळले. अगं तुझं सुद्धा आयुष्य बर्बाद करायला निघालो. अगं अगं हा हाताने कित्येक निरपराध माणसाचे खून केले आहेत, पण आज पण आज हे हात तुझ्या प्रेमाच्या अमृताने मला निर्मळ करायचे निघले. आज आज माझा जिवलग मित्र सुद्धा माझ्यापासून निघून गेला आणि जाता जाता माझ्या मित्राने या ह्या संग्रामला पूर्णतः बदलून टाकलं. आणि आता मी लवकरच पोलिसांच्या सुद्धा स्वाधीन होणार. आता अंजली, मी मी खूप एकटा पडलोय का, खूप एकटा पडलोय. मला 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 तुझी साथ हवी आहे. तू साथ देशील? हे बघ, हा हे सौभाग्याचं लेणं, हे कुंकुमाचं पुरण करंड आणलाय मी तुझ्यासाठी.
आता तर खुश झालीस ना? अगं मी सांगताय खोटं सांगितलं तुला नाही ना?
हे बघ, हे सौभाग्याचं लेणं मी तुझ्यासाठी आणलंय.
चला मी काय म्हणते, मी आता
हे कपाळातलं कुंकू आणलंय. अंजली, मला हे हे सौभाग्याचं लेणं भरू देशील? घाली देशील तुझ्या तुझ्या या भांग्यात हा माझ्या नावाचं कुंकू. बोल ना, बोल ना,
अगं सांग ना, नाही म्हणू नकोस, अगं बोल ना.
अगं बोल. तुझ्या तुझ्या उत्तराची आतुरतेने वाट बघतोय का मी? तुझ्या तुझ्या उत्तराची मी आतुरतेने वाट बघतोय.
विचार कसला करतेस तू? हा
ठीक आहे संग्राम, तुम्ही म्हणतच आहात ना तर मी तयार आहे. परत परत नव्याने आज आजपासून तुमच्यासोबत नवीन संसाराची वेल फुलवणार.
नाही नाही अंजली, अगं तुझं स्थान माझ्या पायात नाही ग, तर माझ्या हृदयात आहे. माझ्या हृदयात आहे तुझं स्थान.
खर तर.
सुखी व्हा पोरांनो, सुखानं संसार करा. अगं रागिनी, हे बघ.